चंदगडमध्ये रवळनाथ मंदिराजवळ गव्याचं दर्शन, महिनाभरापूर्वी बिबट्याचं दर्शन, वन्य प्राण्यांच्या वाढत्या हालचाली, नागरिकांमध्ये भीती, वन विभागाकडे तातडीच्या उपाययोजनांची मागणी.
चंदगड शहरातील रवळनाथ मंदिर परिसरात प्रवेशद्वाराजवळ रात्रीच्या सुमारास गव्याचे दर्शन झाल्यानं एकच खळबळ उडाली आहे. धार्मिक तसंच वर्दळीच्या ठिकाणी थेट रानटी प्राणी आढळून आल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. विशेष म्हणजे याच भागात अवघ्या महिनाभरापूर्वी बिबट्याचा वावर आढळून आला होता. त्यानंतर आता पुन्हा गव्याचं दर्शन झाल्यानं चंदगड शहर आणि परिसरात वन्य प्राण्यांचा वावर सातत्यानं वाढत असल्याचं स्पष्ट होतंय. रात्रीच्या वेळी भाविक, नागरिक तसंच वाहनांची मोठ्या प्रमाणात ये जा सुरू असताना अशा प्रकारे रानटी प्राणी मानवी वस्तीत येणं ही गंभीर बाब असल्याचं मत नागरिकांकडून व्यक्त होत आहे. अचानक समोर येणाऱ्या वन्य प्राण्यांमुळे अपघात किंवा जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही, अशी भीती व्यक्त केली जाते. या घटनेनंतर ग्रामस्थ आणि शहरवासियांमध्ये दहशतीचं वातावरण पसरलं असून वन विभागाने तातडीने दखल घ्यावी, रात्रीची गस्त वाढवावी, पिंजरे लावावेत तसंच वन्य प्राण्यांचा नेमका मार्ग शोधून कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात, अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे. वारंवार घडणाऱ्या अशा घटनांमुळे मानवी सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला असून प्रशासनाने याबाबत तातडीने ठोस आणि प्रभावी निर्णय घ्यावा, अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.